कल्याण रोड परिसरातील पिण्याचे पाण्याचे जनक नगरसेवक शाम आप्पा नळकांडे यांच्या रूपानेच या परिसरामध्ये शिवसेनेचा भगवा फडकणार. अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये कल्याण रोड हा 10 ते 15 हजार लोकवस्तीचा भाग महापालिकेमध्ये वर्ग झाल्यानंतर त्याचे पिण्याचे पाण्याचे अत्यंत दयनीय अवस्था होती. अमृत पेयजल योजनेतून या भागामध्ये पाण्याच्या टाक्या उभारण्यात आल्या होत्या, परंतु टाक्यामध्येच पाणी येत असल्याने या भागामध्ये 15 दिवसाला पिण्याचे पाणी मिळत असल्याने स्थानिक नगरसेवक श्याम नळकांडे यांच्याकडे नागरिकांनी पिण्याच्या पाण्याची समस्या मांडली आणि त्यानंतर 3 वर्ष महापालिका अधिकाऱ्यांशी संघर्ष करून या भागातील नागरिकांना 15 दिवसांनी येणारे पाणी हे 2 दिवसांवर येण्यासाठी प्रयत्न केले. यामध्ये प्रामुख्याने सुरुवातीला महापालिकेमध्ये आंदोलन झाले, त्यानंतर महापालिकेच्या आमसभेमध्ये पाणी प्रश्नासाठी गोंधळ घातला आणि त्यानंतर शिवसेनेच्या रोहिणी शेंडगे या महापौर म्हणून विराजमान झाल्यानंतर त्यांनी त्यांच्यामार्फत पिण्याच्या पाण्याच्या टाकीमध्ये पाणी सोडण्याचे काम केले.
स्वतःहून म्हणतात की आमच्याकडे माणसं नाहीये. मला सांगा, आयुक्त साहेब, उपायुक्त साहेब सभागृहासमोर सांगून राहिले की आमच्याकडे माणसं नाहीये. मग याच्यावर कोणी आम्ही द्यायची का माणसांना? हा? नाही, नाही, आम्ही आणायचे का माणसं? अहो साहेब, आम्ही दरवर्षी यायचं सभागृहात बोंब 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 देतो. 12-12 दिवस आमचं नगर कल्याण रोडचं पाणी गेलेलं आहे. कोणाला गांभीर्य नाही याच्यावर? नाही नाही, गांभीर्य नाही कोणाला. त्यांना विचारा का माणसं नाहीयेत? अहो, एक एक लिकेज करायला 12-12 15 दिवस लागते.
आणि शेवटी या भागाला 2 दिवसात पाणी मिळालं. अशा कर्तव्यदक्ष नगरसेवकाच्या पाठीमागे राहण्याचं या प्रभागातील नागरिकांनी आश्वासन दिलं आहे. तसेच पुढील काळात माजी महापौर रोहिणी शेंडगे, सचिन शिंदे, संदीप दातरंगे यांच्या बरोबरीने प्रभागाचा विकास करू. तुमची साथ आणि तुमचा आशीर्वाद बरोबर राहू द्या.
आज आपल्या कल्याण रोडच्या प्यायच्या पाण्याच्या टाकीचा या ठिकाणी आज पाणी सोडलेलं आहे आणि ही टाकी भरण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत असून खूप दिवसाचा पाणी प्रश्न कल्याण रोडचा मार्गी लागण्यासाठी आज मोठी मदत या ठिकाणी झालेली आहे. आपल्या कल्याण रोडची टाकी पूर्ण क्षमतेने भरण्याचा प्रयत्न पाणी पुरवठा विभागामार्फत या ठिकाणी करण्यात येत आहे. तरी टाकी कशी भरती हे पाहण्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी एक व्हिडिओ तयार करत आहे. हे पहा, आपल्या टाकीमध्ये पाणी पडतंय. लवकरच आपल्या कल्याण रोडचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागणार आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.